नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
निराधार व्यक्तीला आधार देणाऱ्या समाजसेविका माधुरी जाधव पाटील यांनी एका बेसहारा व्यक्तीवर अंतिम संस्कार केले आहेत. वनवन फिरून आपले जीवन काढत असणारे अनाथ वृद्धांचा मृत्यू झाला, पण अंतिम संस्कार कोण करणार हा प्रश्न पडला होता. समाजसेवेची नेहमी तळमळ असणाऱ्या समाजसेविका माधुरी जाधव पाटील यांनी अंत्यसंस्कार केले. गेल्या काही दिवसांपासून खासबाग येथील निराधार केंद्रामध्ये राहत असलेले वयोवृद्ध अण्णासाहेब चंदगड हे आजारी होते. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी म्हणून जिल्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, पण त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण या मृतदेहाचा अंतिम संस्कार करण्यास कुणीच पुढे आले नाही. समाजसेवेला पाहून घेतलेल्या माधुरी जाधव पाटील यांनी या मृतदेहाचा अंतिम संस्कार करण्याचे ठरवून अखेर स्वतः मृतदेह सदाशिव स्मशानभूमीमध्ये नेऊन अंतिम संस्कार केले. स्वतःच्या खर्चातून अंतिम संस्कार करणाऱ्या समाजसेविका माधुरी जाधव पाटील यांनी क्षणाचाही विलंब न लावता या निराधार व्यक्तीवर अंतिम संस्कार केले आहेत. त्यांच्या सोबतीला स्मशानभूमीमध्ये नेहमी सेवा बजावणारे शंकर इराप्पा कोलकार यांनी या अंतिम संस्कार कार्यात हातभार लावला. यावेळी महानगरपालिका केंद्रातील संयोजक रावसाहेब शिरहट्टी यांनी समाजसेविका माधुरी जाधव यांचे कौतुक केले.
ಶ್ರಮಿಕ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ದಿನಾಂಕ 13 ಮಾರ್ಚ್ 2024ರಂದು ಬಂದಿದ್ದವರು. ಇವರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿದಾಗ ಭಾಳ ಅಸ್ವಸ್ಥರಾಗಿ ಕಂಡು ಬಂದ ಕಾರಣ ಅವರನ್ನು ಕೂಡಲೇ ಜಿಲ್ಲಾ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ದಾಖಲಿಸಲಾಯಿತು. ಸುಮಾರು 7 ದಿನಗಳ ಕಾಲ ಅಲ್ಲಿ ಚಿಕಿತ್ಸೆ ಕೊಡಿಸಿದೆವು. ಆದರೂ ಅದು ಉಪಚಾರ ಫಲಿಸದೆ ದಿನಾಂಕ 18ರಂದು ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆಗೆ ಇವರು ಮೃತರಾಗಿದ್ದಾರೆ. ಇವರಿಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ವಿಳಾಸ ಹಾಗೂ ಯಾವುದೇ ಇಲ್ಲದ ಕಾರಣ ಇವರನ್ನು ನಿರಾಶ್ರಿತ ಅನಾಶ್ರಿತ ಎಂದು ಕಂಡು ಬಂದ ಕಾರಣ ಇವರಿಗೆ ಮಾಧುರಿ ಸೇವಾ ಫೌಂಡೇಶನ್ ಅವರು ಇವತ್ತು ಸದಾಶಿವ ಸ್ಮಶಾನದಲ್ಲಿ ಅಂತ್ಯಕ್ರಿಯೆ ನೆರವೇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಇದು ಒಂದು ಸಮಾಜ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಅನುಕೂಲವಾದಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಇವರು ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ಲಂತ ತಾವು ದೇವರಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
निराधार व्यक्तीवर अंतिम संस्कार करणारी व्यक्ती म्हटल्या तर माजी महापौर विजय मोरे यांचे नाव घेतले जाते. याच पावलावर पाऊल ठेवून पुरुषाप्रमाणे एका स्त्रीने धाडस दाखवले आहे, ती म्हणजे माधुरी असेच म्हणावे लागेल.